AMRAVATI मध्ये पुन्हा एकदा बोगस कोरोना विमा रॅकेट सक्रिय झाले असल्याचं समोर आले आहे. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेदरम्यान अमरावती शहरातील बोगस विमा रॅकेटचा विदर्भ न्यूजने पर्दाफाश केला होता. आता पुन्हा एकदा बोगस विमा रॅकेट सक्रिय झाले आहे. बुधवारी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश साबळे यांनी पोलीस आयुक्त आरती सिंह यांना निवेदन सादर करून शहरातील बोगस विमा रॅकेटची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये जिल्हा परिषद सदस्य प्रकाश साबळे यांनी बोगस कोरोना विमा रॅकेट संदर्भात चौकशीची मागणी केली होती. सदर विषय तत्कालीन जिल्हाधिकारी शैलेश नवाल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अमोल येडगे यांच्यासमोर उपस्थित केला होता. तसेच त्यावेळच्या विधानसभेच्या अधिवेशनात सदर प्रश्न उचलण्यात आला होता. त्यानंतर यावर चौकशी समिती नेमण्यात आली, परंतु जिल्हा प्रशासनाच्या पातळीवर कोणतीच कारवाई झाली नसल्याचा आरोप प्रकाश साबळे यांनी केला. कोरोनाचा नवा व्हेरिएंट ओमिक्रॉन आला आहे. यामुळे नागरिकांमध्ये पुन्हा एकदा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि याचाच फायदा बोगस कोरोना विमा रॅकेटने घेतला आहे. जिल्ह्यात दुसऱ्यांदा बोगस विमा रॅकेट डोकेवर काढत आहे. याबाबतच्या बातम्या प्रसिद्ध माध्यमांद्वारे समोर येत असल्याचं प्रकाश साबळे यांनी सांगितलं. सदर प्रकरणाची चौकशी करून फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश साबळे यांनी केली आहे.
कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमध्ये या जिल्ह्यामध्ये बोगस कोरोना इन्शुरन्स रॅकेट उघडकीस आणण्याचा मी प्रयत्न केला होता. मी या संदर्भात मोठे आरोप केले होते. जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेमध्ये आरोप केले होते. जिल्हा प्रशासनाकडे या संदर्भात तक्रार केली होती. असं असताना पूर्ण जगाच्या पाठीवर अमरावतीचा डंका पूर्ण जगात पसरला होता की दुसरा कोरोना लाटेमध्ये जो व्हेरियंट आहे अमरावतीतून निष्पन्न झालेला आहे आणि अशा अमरावतीकरांचं आणि अमरावतीचं नाव पूर्ण जगामध्ये बदनाम होत होतं. अशा बदनामीच्या काळामध्ये अशा प्रकारचं इन्शुरन्स रॅकेट मोठ्या प्रमाणात मलिदा लाटण्याचं काम या भागातल्या काही लोकांनी केलं. त्याविरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न करत असताना त्यावेळचे तत्कालीन जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांना मी स्वतः प्रत्यक्षात भेटलो, त्यांना निवेदन दिलं. जिल्हा परिषद सी ओ श्री अमोल एड येडगे साहेब यांना मी स्वतः प पर्सनली भेटलो, त्यांना निवेदन दिलं. यांनी चौकशी समिती नेमली आणि मला त्यांनी पुरावे मागितले आणि मी माझ्या परीने त्यांना पुरावे देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. आणि इथपर्यंत हे झालं की प्रकाश साबळे यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं हा कोरोनाच्या संदर्भातला गैरसमज जनतेमध्ये पसरवला आहे, भ्रम निर्माण केला आहे. त्यामुळे कोरोना ॲक्टनुसार प्रकाश साबळेवर पोलीस कारवाई का करण्यात येऊ नये अशा प्रकारच्या धमक्या मला मिळू लागल्या. म्हणजे हा विषय इथपर्यंत विधानसभेपर्यंत पोहोचला आणि सर्व लोकांनी हा विषय मान्य केला की अशा प्रकारचा गैरप्रकार पूर्ण जिल्ह्याच नव्हे तर पूर्ण Maharashtra मध्ये सुरू आहे. या संदर्भात त्यावेळेचे नाशिकचे जिल्हाधिकारी सूरज मांढरे साहेबांनी पण या संदर्भात याची पुष्टी केली होती. याचं पण प्रूफ माझ्याकडे मी प्रशासनाला देण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासनाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. आता परत हे आहेच रॅकेट आता डोकं वर काढत आहे. एकंदरीत पूर्ण जिल्ह्यामध्ये याचं पूर्ण परिस्थिती लोकांसमोर नजरेसमोर येत आहे की अशा प्रकारचं बोगस रॅकेट वर काढत असताना यामध्ये जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनानं महत्त्वाची भूमिका बजावली पाहिजे. या या महत्त्वाच्या बाबीकडे डोळेझाक न करता प्रशासनानं कडक भूमिका घेऊन या प्रकारचं हे रॅकेट उघडकीस आणलं पाहिजे. म्हणजे मागच्या वेळेस हे रॅकेट आम्ही उघडकीस आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असताना काही लोकांनी हे प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न केला. आता परत हेच प्रकरण उघडकीस येत असताना जर अशा प्रकारे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न जर होत असेल तर मी मागच्या वेळेस आरोग्यमंत्र्याकडे यावेळेस या संदर्भात तक्रार केली होती. आता मी स्वस्थ बसणार नाही. मी या संदर्भात सन्माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे रितसर मी स्वतः प्रत्यक्ष भेटून तक्रार करेल की अशा प्रकारचे कोरोना बोगस इन्शुरन्स रॅकेट कोरोनाच्या नावाखाली जे करत आहे अशा संदर्भामध्ये स्ट्रिक्टली यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. बोगस लॅबवर कारवाई झाली पाहिजे. जे बोगस हॉस्पिटल अशा पद्धतीनं त्याला खतपाणी घालत आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसांना या भागातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.